नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया यांची खूप मोठी मेगा भरती इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. So S B I State Bank of India यांची सेंट्रल recruitment इथे निघालेली आहे. त्यात recruitment of specialist cadre officer on regular basis, ज्याची लास्ट डेट ही चौदा नऊ दोन हजार चोवीस ते चार दहा दोन हजार चोवीस या दरम्यान तुम्हाला फॉर्म फिलिंग ही करायची आहे. महत्त्वाची वेबसाईट बघा, bank dot S B I web career आणि करंट ओपनिंग्समध्ये तुम्हाला जाऊन ही ॲड तिथे अवेलेबल होणार आहे. ॲप्लिकेशनसुद्धा तुम्हाला त्या वेबसाईटवरूनच करायचं आहे. Detail post and grade and vacancy आपण इथे बघूयात. Deputy Manager System Project Management and Delivery यांचे टोटल एकशे सत्त्याऐंशी पदं आहेत. Deputy Manager Infra Support and Cloud Operation यांचे टोटल चारशे बारा पदे आहेत. डेप्युटी मॅनेजर नेटवर्क ऑपरेशन यांचे टोटल ऐंशी पदं आहेत. Deputy Manager I T Architect यांचे टोटल सत्तावीस पदे आहेत. Deputy Manager System Information Security यांचे टोटल सात पदे आहेत आणि असिस्टंट मॅनेजर सिस्टीम यांचे टोटल सातशे चौऱ्याऐंशी पदे आहेत. असे टोटल एक हजार चारशे सत्त्याण्णव पदे या प्रोसेसमध्ये भरली जाणार आहेत आणि बॅकलॉगची जी पदे आहेत ती चौदा पदे यात भरली जाणार आहेत. Details of education, qualification, certification, work experience and specific skills यासाठी जे आहेत ते बघूयात. Deputy Manager System Project Management and Delivery basic qualification B B Tech computer science किंवा information technology, computer engineering, software engineering यामध्ये पन्नास टक्के मार्क्स असणारे कॅन्डिडेट इथे अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर अदर क्वालिफिकेशन जे आहे ते Oracle database, any certification in Kotlin, so असे बरेचसे पॉवर बी आय वगैरे असे बरेचसे कोर्सेस त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. चार वर्षाचा अनुभव त्यांना सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट या इंडस्ट्रीमध्ये असणं गरजेचं आहे. त्यापैकी दोन वर्षाचा एक्सपिरियन्स हा वेब टेक्नॉलॉजीशी रिलेटेड जावा जी या संदर्भात असणं गरजेचं आहे. प्रिफर्ड जे आहेत ते माय एस क्यू एल वगैरे, ओ एस, लिनक्स, विंडोज यांना प्रिफरन्स हा दिला जाणार आहे.
त्याचबरोबर Deputy Manager System Infra Support and Cloud Operation यासाठी B E, B Tech, M C A, M Tech, M S C candidate हे अप्लाय करू शकतात. प्रिफर्ड सर्टिफिकेशन यात जे आहे ते सर्टि सर्टिफाईड इन्फॉर्मेशन सिस्टीम ऑडिटर सिसाचं सर्टिफिकेशन असणं गरजेचं आहे. सी I S एमचं certification, C I S S P, C G E I T, P M R, R P M याच्या सर्टिफिकेशनवाल्यांना प्रिफरन्स दिला जाईल. डेटाबेसमध्ये O C A, O C P, S Q L query and P L S Q L तर हे सर्टिफिकेशन असले तर त्यांना प्रिफरन्स दिला जाईल. चार वर्षाचा अनुभव यांना पण आहे, दोन वर्षाचा त्यापैकी कोर इंडस्ट्रीमध्ये असणं गरजेचं आहे. Deputy Manager System and Network Operation, same B E, B Tech, M Tech candidate यासाठी अप्लाय करू शकतात. प्रिफर्ड आहे C C N A, J N C I P, तर या पद्धतीचं कोर्सेस त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. Candidate having more than one certificate will be given preference. चार वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे, दोन वर्ष त्यापैकी कोर फील्डमध्ये असणं गरजेचं आहे. Deputy Manager I T Infrastructure तर B B Tech, M C A, M Tech त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. I T information लायब्ररीमध्ये एज्युकेशन असणं गरजेचं आहे. तो डिटेल एज्युकेशन तुम्ही या पी डी एफमध्ये बघू शकतात. असिस्टंट मॅनेजर सिस्टीम यासाठी कुठल्याही प्रकारचा अनुभव हा नाही आहे. प्रिफर्ड सर्टिफिकेशन इथे जे आहेत ते दिलेले आहेत. Network engineering, infrastructure support, cloud for tester, for I T risk, Oracle certification, networking and infrastructure certification. त्यांना अनुभव कुठल्याही पद्धतीचा नाही. स्पेसिफिक स्किल्ससुद्धा त्यांना not required आहे. सो इम्पॉर्टंट पॉईंट्स इथे लक्षात घ्या. रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी काय असेल ते सुद्धा या पी डी एफमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही चेक करू शकतात. सिलेक्शन प्रोसेस जी असणार आहे तर Deputy Manager System, Deputy Manager System Infrastructure Support, Networking Operation, I T Architect आणि इन्फॉर्मेशन सिक्युरिटी याचं जे असेल ते shortlisting cum tiered layered interaction. However, tier layer of interaction will be decided by the bank in a due course. तर त्या पद्धतीने त्यांचं सिलेक्शन होणार आहे. आणि असिस्टंट मॅनेजर सिस्टीम जे आहेत तर यांच्या online written test and interaction या दोन गोष्टीने इथे होणार आहे.
Shortlisting may fulfil minimum qualification and experience will not waste. So टेस्टसाठी reasoning, quantitative aptitude, English language, general I T knowledge या पद्धतीने असेल. साठ क्वेश्चन, शंभर मार्क्स असणार आहेत. Software development, infra net support, network, cloud यावर हे क्वेश्चन्स असणार आहेत. सो अशा पद्धतीने डिटेल इन्फॉर्मेशन तुम्ही या पी डी एफमध्ये बघू शकता. तसेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.